तुम्हाला आज मी आमचा कोटा दाखवणार आहो आणि कोट्यावरची जनावरं, मांजरं, कुत्री दाखवणार आहो बरं का. मी आता लगेच मांजराला बोलवून घेतो फर्स्टिंगला. ये मग येऊ, मग येऊ, ये. लगेच पळत येते. आवाज दिल्या दिल्या आली का नाही बघा. कुठे गेलतीस मग तू? कुठे गेलतीस तू? गेली लगेच तिकडं, जाऊ द्या. आता मी तुम्हाला ही दाखवतो हा, आपली रुपाली आणि गंगा दाखवतो. ही आपली रुपाली आहे आणि ही गंगा आहे. अं, तुम्ही जर माझे टिकटॉक व्हिडिओ पाहत असतो ना अं, तर तुम्हाला समज समजून जाईल अं, जनावराची नावं त्या आपण ठेवलेली. ही जनावरासाठी कडबा कुटी घेतलेली आहे आणि इकडं आपली बैल पण दाखवतो लगेच तुम्हाला. ही आपली बैल बसलेली आहे ती. अं, ही दिवाणी आहे, हिचं नाव दिवाणी आहे आणि हिचं नाव खजिनी आहे. बैल पण मस्त आहे ती राव. आणि बैलावासाठी कडबा लावून ठेवलेला आहे, बलीम वगैरे समज मस्त एकदम अं, मस्त वाटतंय बरं का. शेती करताना पण आनंद होतोय राव. दुःख तर थोडं सुद्धा होत नाही आपल्याला, कारण आपण अं, शेतकरी माणसावर काळ्या मातीवर प्रेम केलंच पाहिजे. इकडं जनावरांसाठी शेड मारलेला आहे पावसाळ्यात वगैरे. आणि आता सध्या उन्हाळ्यात मी जनावरांना हिथं बांधतो. हे पूर्ण इथं पत्रेचं मारलेलं आहे आणि उन्हाळ्यात पत्रा तापुनी म्हणून अं, पत्रेच्या वरच्या साईडला लगेच झाडं लावलेली आहे ते आपण खालून. तर अं, मस्त एकदम वरनं पाला आणि खालनं पत्री, मस्त थंड वाटते जनावराला, पोळत नाही जरा सुदेल. इकडे ही झाडं लावलेली आहे ती. आणि मंगी मी जिथं जाईल तिथं इथे आहे बरं का हो का. मंगे इकडे ये. कोट्यावर मस्त मस्त राव मंगी पण असते आपल्या. आणि आपलं ही आता मी जिथं बी जाऊ द्या लगेच मागा मागा येणार अशी मंगी. तिकडे वावर आता नांगराच राहिले अजून. उन्हाळा तर अं, संपत आलाय, पावसाळा चालू झालाय. थोडी रानं तयार झाली, ती थोडी नांगराची राहिली त्या अजून. तर अं, असा आपला कोटा आहे. पुन्हा कोट्याच्या पलीकडल्या साईडला झाडं लावलेली आहेत आपण आंब्याची. परवा दिवशी व्हिडिओ जे टाकलेला आहे का, ह्या दोन आंब्यावरच करून टाकलेला आहे. आंबा पण खूप लागली ती बरं का ह्याला, खरंच मस्त मस्त राव. आणि इकडं बलीम आहे हो का. मंगी कुठेही दिसत नाही का? मग इकडे ये. इकडे येतो, इकडे येतो, इकडे येतो. तुला दूध पाहिजे का? दूध पाहिजे का तुला? थोड्या वेळानं थांब, काढून ठेवतो. आता मी व्हिडिओ करायला की यूट्यूबसाठी तुला थोड्या वेळानं दूध ठेवतो. ओरडू नको उगं, ओरडू नको मग तू गबस म्हणतोय. थोड्या वेळानं दूध ठेवतो, गबस, डोक्यात जाऊ नको.
तर इकडं बैल आता मी उठवतो, जरावट पण करायच्या ह्यांची. उठ दिवाण्या, खजिन्या उठ. आता खजिन्या उठत नाही बरं का, मारायला बघतोय मला बघा बरं का. हो का, लगेच इकडं बघणार. हो का, चेष्टा करतोय, ह्याला माहीतच आहे. मोबाईल हातात दिसला का लगेच चेष्टा करणार ह्यानं, मला माहिती आहे. आता बघा अजून बघा, ए उठ की बघा, मला माहीत आहे ही ह्याला सवयीच आहे. माझ्या हातात जर मोबाईल दिसला तर लगेच मारायला बघत आहे, आणि हातात मोबाईल नसला का त्याला माहिती आहे मग काहीच करीत नाही. आता बघा बरं का, हो हो का, हो का, मला माहीत आहे ही, ही लय खोडपत्री बैल आहे. हां, तर चला मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो. धन्यवाद.